मित्रांनो, राज्यातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास एकवीस ऑगस्टपासून पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान वितरित करण्याचं सांगण्यात येत होतं. त्याच्यानंतर एक सप्टेंबर गेला, त्यानंतर पंधरा सप्टेंबरलासुद्धा असं सांगण्यात येत होतं की राज्यातील शेतकऱ्यांना पाच हजार रुपये अनुदान त्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्यानंतर सतरा सप्टेंबरलासुद्धा असं सांगण्यात आलं की हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल. दहा तारीखसुद्धा केली, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे कापूस सोयाबीन अनुदान वितरित झालेलं नाही. परंतु मित्रांनो, आता या अनुदानाची तारीख फिक्स झालेली आहे. तर ही तारीख कोणती आहे आणि कोणते शेतकरी यासाठी पात्र ठरणार आहेत त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे समोरील बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास एकवीस ऑगस्टपासून ते दहा सप्टेंबरपर्यंत हे अनुदान हेक्टरी शेतकऱ्यांना जे पाच हजार रुपये अनुदान देण्यात येणार होतं ते अनुदान दहा तारखेला म्हणजे दहा सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल असं शासनाकडून सांगण्यात आलेलं होतं. परंतु मित्रांनो, दहा तारीख गेली नंतर पंधरा तारखेवर हे अनुदान वितरित करण्याचं सांगितलं होतं. पंधरा तारीख गेली नंतर सतरा तारीखवर नेऊन ठेवलं होतं. सतरा तारीखसुद्धा गेलेली आहे मित्रांनो, तरीसुद्धा अद्यापही हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेलं नव्हतं. परंतु मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी शेतकऱ्यांपुढे समोर आलेली आहे, ती म्हणजे आता हे अनुदानाची तारीख फिक्स झालेली आहे. तर ती तारीख कोणती आहे आणि शेतकरी कोणते पात्र आहेत ते समोर बघूया. त्याच्यामध्ये राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास राज्य शासनाच्या माध्यमातून वारंवार भावांतर योजना लागू करण्यात आली आहे. तर वारंवार सांगण्यात येतं की बाबा दहा सप्टेंबरला हे अनुदान वितरित होईल किंवा पंधरा सप्टेंबरला वितरित होईल, परंतु हे अद्याप झालं नव्हतं. तर आता एक भावांतर नावाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो झालं असं की या योजनेअंतर्गत कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. म्हणजे आता हे अनुदान तर देणार आहे ते अगोदर सांगण्यात आलेलं होतं, परंतु मित्रांनो कमीत कमी दोन हजार रुपये मर्यादित हे अनुदान वितरण करण्याला मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजे दोन हजार रुपये च्या मर्यादेत हे अनुदान वितरित होणार आहे. तर महत्त्वाची बातमी म्हणजे तर हे अनुदान जवळपास यासाठी चार हजार एकशे ब्याण्णव कोटीचा रू निधी देखील शासनाकडे मंजूर झालेला आहे. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे हा चार हजार एकशे ब्याण्णव रुपये कोटी रुपयाचा निधी शासनातर्फे मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी म्हणजे पंतप्रधान मोदीजी यांचा दौरा वाशिम येथे येणार असल्याची सूचना मिळालेली आहे. त्यामध्ये पंचवीस किंवा सव्वीस तारखेला हा पंतप्रधानांचा दौरा वाशिम येथे आयोजित होईल आणि या दौऱ्यादरम्यान एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये या कार्यक्रमाच्या अंतर्गत डी बी टीच्या माध्यमातून हा कार्यक्रम सुरळीत पार पडताना डी बी टीच्या माध्यमातून माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच हजार रुपये म्हणजे कापूस सोयाबीनचं जे हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान ठरवण्यात आलेलं आहे ते अनुदान डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करणार आहे आहेत. परंतु मित्रांनो, आता याच्यासाठी के कोणते शेतकरी पात्र आहेत? तर मित्रांनो, याच्यासाठी शेतकरी म्हणजे कोणते? पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांची के वाय सी झालेली आहे ऑलरेडी, त्या शेतकऱ्यांचा डाटा शासनाकडे ऑलरेडी उपलब्ध आहे. तर या के वाय सी झालेल्या शेतकऱ्यांचा डाटा शासनाकडे उपलब्ध असल्यामुळे या शेतकऱ्यांना डायरेक्टली डी बी टीच्या माध्यमातून ही रक्कम वितरित होणार आहे. परंतु मित्रांनो, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जे के वाय सी ज्या शेतकऱ्यांची झालेली नाही अशा शेतकऱ्यांचा डाटा परत एकदा शे सरकारला जमा करावा लागणार आहे. आणि नंतर सध्या तर आता पंचवीस किंवा सव्वीस तारखेला जे पंतप्रधानांचा दौरा होणार आहे मोदींचा, त्या दरम्यान ज्या शेतकऱ्यांची के वाय सी झाली नाही पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेची, अशा शेतकऱ्यांचा डाटा उपलब्ध न नसल्यामुळे जे शेतकरी पात्र ठरतील, म्हणजे के वाय सी वगैरे झालेली असेल, त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पाच हजार रुपये अनुदान पंचवीस किंवा सव्वीस तारखेला, तसं तर सव्वीस तारीख फिक्स आहे मित्रांनो, नव्याण्णव टक्के तर सव्वीस तारीख फिक्स आहे. परंतु कसं आहे, पंतप्रधानांचा दौरा जर मागं पुढे झाला तर पंचवीस किंवा सव्वीस तारखेला, तर पंचवीस तारखेलासुद्धा हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होऊ शकतात. तसं तर सव्वीस तारखेला ही फिक्स धरून चला मित्रांनो, तर ही प्रक्रिया डी बी टीच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे.